नमस्कार. साहित्यकेसरी स्पर्धेसाठी माझी आजची कविता. आई, ताई, माई साऱ्याच तुमच्या काळजाच्या तळापर्यंत पोचतात. धडधडणाऱ्या काळजाला प्रत्येक नात्यातून प्रेमाचं संगीत देतात. कुणी लेक बनून तुमच्या अंगणात चैतन्याचं गाणं गातात. कितीही कठोर असू द्या, वाटी लावताना तिला बाप म्हणून तुमच्या काळजाला श्रावणधारा लागतात. एकदा हात हाती दिला, एकदा हात हाती दिला की डोळे झाकून बाया विश्वास ठेवतात. तरी मला प्रश्न पडतो, कोणत्या बेसावध क्षणाला पुरुष बलात्कार करतात? कोणत्या बेसावध क्षणाला पुरुष बलात्कार करतात? लग्न असो की प्रेम, नुसता देहाचाच खेळ नसतो. तिच्या काळजाचा देव आणि कपाळाचं कुंकू यात सात जन्माचा मेळ असतो. तिच्या पाळीच्या दिवसात म्हणे विटाळ होतो तिचा, आणि याच पाळीमुळे कर्तबगार पिढ्या जन्माला येतात. तुमच्या अस्तित्वाभोवती तिच्या विश्वाचे 24 तास फिरतात आणि स्वतःसाठी मात्र तिला काही कृष्ण विवर उरतात. एकीकडे देहाचा व्यापार करते म्हणून छळत असतो जमाना, एकीकडे देहाचा व्यापार करते म्हणून छळत असतो जमाना, गडद काळ्या अंधारात तिच्याच मागे पळत असतो जमाना. उगाच नाही पैसे देऊन देह त्याच्या स्वाधीन करते, एक बलात्कार टाळल्याचं पुण्य ती आपल्या पदरात घेते. तरीही उठतात, पडतात, लढतात, बाया पाय रोवून जगतात. कोणत्या बेसावध क्षणाला पुरुष बलात्कार करतात? कोणत्या बेसावध क्षणाला पुरुष बलात्कार करतात? लक्षात ठेव बाई, कुणाचाही हात धरून पळताना, जगावेगळा घाट प्रेमासाठी चढताना, तुझ्या देहाचे तुकडे आणि विश्वासाचा कडेलोट डोळ्यासमोर पाहताना आटून जातील ग माणुसकीचे अश्रू. पण खबरदार, पण खबरदार, या नराधमांना मेल्यावरही विसरू नको आणि शक्य झालं तर तूही तुझा पाय घसरू नको. हेही तितकंच खरं आहे की सारेच पुरुष वाईट नसतात, पण वासनांध झाले की भले भले बाईमध्ये फक्त मादी शोधतात. कोणत्या बेसावध क्षणाला पुरुष बलात्कार करतात? पुरुष हयात असताना उजळ आणि नसताना पांढरं तिचं भाळ असतं. तुमच्या माघारी तिच्या इच्छेला बंधनांचं टाळं असतं. आणि समजा मोडलीच चौकट समाजानं ठरवून दिलेली तर तिच्या भविष्याचं वाटोळं होतं. कपाळावरील कुंकासारखा कोरत आलीये खरं तर ती या सृष्टीचा नकाशा पृथ्वीच्या जन्मापासून. आणि तुम्ही मात्र अहिल्या, द्रौपदी, सीतेमधून तिच्या जखमा पुन्हा पुन्हा ठेवतात उसवून. आजही आत्ताही कित्येक निर्भया, आजही आत्ताही कित्येक निर्भया कडकडून श्राप देतात. खरंच कोणत्या बेसावध क्षणाला पुरुष बलात्कार करतात? कोणत्या बेसावध क्षणाला पुरुष बलात्कार करतात? फडफडणारं फुलपाखरू किंवा वेलीवरची कळी, तारुण्यात पाय ठेवणारी कुणी एखादी खुळी, रोज घेतला जातो बाईपणाचा बळी. देवाचं देऊळ नाही, ज्ञानाचं राऊळ नाही, घर अंगण शेजारी सोडा, सुरक्षित तर तिचं जाऊळही नाही. एक कळी कुस्करली की वेदना मुळाला होते, झाडावर घाव घातला तर जाणीव फळाला होते. तुमच्याच काळजात उठत कसं काहूर नाही. लेकी बाळी रोज पिडतात, कुणी कोपरा धरून रडतात.
लेकी बाळी रोज पिडतात, कुणी कोपरा धरून रडतात, कुणी लढतात, बंड पुकारतात, तरी माणसांचा बायांविषयी बदलत कसा नूर नाही. अंतरी याच बाया जन्मापासून बाप, लग्नानंतर नवरा, म्हातारपणी मुलगा या पुरुषांमध्येच आपला आधार शोधतात. कोणत्या बेसावध क्षणाला पुरुष बलात्कार करतात. येऊ दे असाही दिवस तुमच्या सानिध्यात तिनं बिनधास्त राहावं. येऊ दे असाही दिवस तुमच्या सानिध्यात तिनं बिनधास्त राहावं. कुठलंही नातं आणि भीतीशिवाय थोपवून धरता यावा तुम्हाला तुमच्यातील वासनेचा किडा कुठल्याही शब्देशिवाय. बाई आहे म्हणून कैफियत मांडली, बाई आहे म्हणून कैफियत मांडली असं मुळीच समजू नका. माणूस म्हणून जन्माला आलात, श्वापद म्हणून मरू नका. निसर्गानेच दिलीये या नात्याला संमती, दोघांशिवाय हा गाडा चालणार नाही. निसर्गानेच दिलीये या नात्याला संमती, दोघांशिवाय हा गाडा चालणार नाही. पण लक्षात ठेवा, पण लक्षात ठेवा, तुम्ही नाहीच सुधारलात तर कदाचित बाई पुरुषाला जन्मालाच घालणार नाही, बाई पुरुषाला जन्मालाच घालणार नाही.